Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे वा कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, ठीक राहा. आता वाजलेले आहे, किती वाजले? साडेतीन वाजलेले आहेत. आम्ही आज आशू, मी, कार्तिक लग्नाला नाही गेलो. सगळे बाकीचे गेले लग्नाला. काल हळद होती, आज लग्न होतं व लग्न वर्धेला होतं. आम्ही नाही गेलो कारण मला पण बरं नव्हतं. आशू पण नाही गेली आणि कार्तिक पण घरीच राहिला. बरं नसल्यामुळे मी गेली नाही लग्नाला. लग्नालाच आली पण गेली नाही, कारण नवरदेव वर्धेला जाणार होता आणि इतक्या लांब अडीच दोन अडीच घंट्याचा प्रवास म्हटलं बरं. तब्येत ठीक नसल्यामुळे मी गे काही गेली नाही, कारण रस्त्याने प्रॉब्लेम नाही व्हावं बा म्हणून. हां, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आमचा बघा अभंग अभंग गॉगल गिगल घेतला. थोडं बाहेर जात आहो आम्ही आता, कार्तिक, मी, आशू. चला मग, हाय म्हण, हाय म्हणा. हां, आमचा अभंग आहे. चला मग, आज सायंकाळी नवरदेव नवरीला घेऊन येणार आहे परत. तर मग पाहू, जमलं तर जाऊ तिथे. कुठे? चला, आता आम्ही थोडं तखतमल मार्केटमध्ये आलेलो आहोत. हे घे, हे घे, हे घे. हे पाहिजे? नाही सांगत ना रे. आता मेहंदी काढून दिली आहे आशूनी मला. उद्या हळदीचा प्रोग्राम आहे, दुसऱ्या लग्नाला जायचं आहे. माझ्या बहीण चुलत बहिणीच्या मुलाचं लग्न आहे उद्या. उद्याच्या लग्नाची हे तयारी आहे. आशूने काढून दिली आहे मेहंदी. आत्ताच आलेले आहे वर्धेवरून, लग्नावरून सगळेच. आम्ही नाही गेलो होतो कारण तब्येत खराब असल्यामुळं मी पण नाही गेली आणि आशू पण नाही गेली. माझी बहीण, बहिणीचे मिस्टर, रोहिणी वगैरे सगळे गेले होते, कारण आज वर्धेला लग्न होतं. नवरदेव वर्धेला गेला होता. आत्ता वाजलेले आहे दहा, रात्रीचे दहा वाजलेले आहेत. आमचे जेवण वगैरे व्हायचे आहेत, कारण लग्न घरून टिफिन येऊन राहिलेलं आहे आमच्याकरिता. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.